विधानसभा निवडणूक जाहीर होण्यास अवघे काही दिवस राहिलेले आहेत आणि कुठल्या मतदारसंघातून नेमकं कोण लढणार याच्या चर्चा सुरू असताना महायुतीमध्येच विद्यमान आमदार असणाऱ्या मतदारसंघात आता दुसऱ्या मित्रपक्षांकडून देखील दावा केला जातोय. हीच परिस्थिती पुण्यामध्ये देखील पाहायला मिळते. हडपसरमध्ये विद्यमान आमदार हे अजित पवारांच्या गटाचे आहेत, मात्र या ठिकाणी शिवसेनेचे शहर प्रमुख nana bhangire यांच्याकडून जोरकस असा दावा केला जातोय. अनेक फ्लेक्स या पद्धतीचे मतदारसंघात लागलेले आहेत. याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत nana bhangire आहेत. नाना, तुम्ही इच्छुक आहात हे काही लपून राहिलेलं नाहीये, मात्र हा मतदारसंघ महायुतीमध्ये सध्या तिथं आमदार अजितदादांचे आहेत, कसं हा सगळं समन्वय साधणार?
बघा, आम्ही shivsena पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी की पुणे शहरातल्या तीन जागा तरी ह्या shivsena पक्षाला मिळाल्या पाहिजे. मग हडपसर मतदारसंघ असन, खडकवासला असन किंवा वडगाव शेरी असन. कारण तुम्ही बघितलं असेल की दोन हजार चौदापासून तर आत्तापर्यंत शिवसेनेचा एकही आमदार ह्या पुणे शहरामध्ये नाही आहे. गेल्या वेळी दोन हजार एकोणीसला बी या ठिकाणी शिवसेनेला एकही जागा या ठिकाणी सोडली नव्हती. म्हणून आम्ही सर्वांनी आग्रहाची भूमिका घेतली की या पुणे शहरामध्ये आठ मतदारसंघामध्ये की हे तीन मतदारसंघ शिवसेनेला मिळाले पाहिजे. भविष्यामध्ये या बा पुणे महापालिकेमध्ये नगरसेवक वाढले पाहिजे, शिवसेनेची ताकद वाढले पाहिजे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचं त्या ठिकाणी सगळे सदस्य त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. त्यासाठी ताकद ताकद देण्यासाठी कुठंतरी shivsena पक्ष या ठिकाणी वाढण्यासाठी या ठिकाणी या तीन मतदारसंघामध्ये कमी कमी दोन तरी आमदार या ठिकाणी शिवसेनेला असले पाहिजे. म्हणून ही आमची आग्रहाची भूमिका आहे आणि म्हणून आम्ही सर्व वरिष्ठ लेवलचे जे shivsena पक्षाचे नेते असतील त्यांच्याकडे या तिन्ही मतदारसंघाची आम्ही मागणी केलेली आहे.
हडपसर हा शिवसेनेचाच असे बॅनर आज सगळ्या मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. तुमचा दावा हा शेवटपर्यंत ठाम राहणार आहे?
हडपसर मतदारसंघामध्ये गेले दोन वेळा या ठिकाणी शिवसेनेचा आमदार होऊन गेलेले आहे, दोन वेळा त्या ठिकाणी खासदार राहिलेले आहे, त्या ठिकाणी अनेक नगरसेवक शिवसेनेचे त्या ठिकाणी हडपसर मतदारसंघामध्ये राहिलेले. हडपसर मतदार हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, म्हणून हडपसर मतदारसंघ हा shivsena मिळाला पाहिजे ही आमची ठोस भूमिका आहे. आणि शेवटपर्यंत आमची भूमिका राहील की हडपसर मतदारसंघ हा शिवसेनेला मिळाला पाहिजे. शेवटी वरिष्ठ लेवलला जो निर्णय होईल ते आम्हाला मान्य असेल, पण आम्ही शेवटपर्यंत हडपसर मतदारसंघ हा शिवसेनेला मिळावा म्हणून आम्ही मागणी करणार आहोत.
मुख्यमंत्र्यांशी याबद्दल काही चर्चा झाली आहे, त्यांच्याकडून काय सांगण्यात आलेलं आहे?
नाही बघा, shivsena पक्षाचे जेवढे आमचे नेते त्यांना सगळे आम्ही कळवलं की हे तीन मतदारसंघ पुणे शहरातले मिळाले पाहिजे. शेवटी वरिष्ठ लेवलला आमचे साहेब जे निर्णय घेतील ते आमचे सर्व शिवसैनिकांना मान्य असेल.
आता नानांची तयारी नेमकी काय चालू आहे? कारण की पत्रक तुमचे व्हायरल होत आहेत, फ्लेक्स लागत आहेत, म्हणजे नाना प्रचाराला लागलेत असं दिसतंय.
आम्ही दोन हजार सात पासून मी प्रचार करतो हडपसर मतदारसंघामध्ये.
बरं,
दोन हजार सात पासून तिन्ही निवडणुकीमध्ये मी इच्छुक होतो आणि ह्यावेळेस मी इच्छुक आहे. आमचं काम गेले वीस वर्ष त्या मतदारसंघात चालू आहे, त्यामुळे आमच्या त्या मतदारसंघात कायम काम चालू आहे. भविष्यामध्ये आम्हाला हा मतदारसंघ shivsena मिळावा म्हणून आमची भूमिका कायम राहील.
शेवटचा प्रश्न, हा मतदारसंघ तुम्ही शिवसेनेला मागताय, मात्र विद्यमान आमदार हे दादांसोबत आहे, जर इथं जागा त्यांच्याकडेच गेली तर नाना भानगिरेंची काय भूमिका असणार आहे?
नाही, आमचे एकच निर्णय राहील की जोपर्यंत हडपसर मतदारसंघ शेवटपर्यंत जो निर्णय होत नाही निर्णय होत नाही आणि ज्यावेळी निर्णय होईल किंवा महायुतीतला भाजपला जाओ किंवा राष्ट्रवादीला जाओ किंवा shivsena मिळो, आम्ही एकत्र येऊन महायुतीचा त्या ठिकाणी आमदार करणार आहे आणि पुन्हा एकदा आम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्यासाठी आम्ही कुठलाही समजा ते उमेदवारी नाही मिळत तर आम्ही दुसरं कुठलाही चुकीचा निर्णय घेणार नाही आणि आम्हाला पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक ठोसपणे आणि तळागाळापर्यंत काम करणार आहोत.
धन्यवाद नाना. तर होते nana bhangire यांनी सांगितलेलं आहे की हडपसर मतदारसंघावर शेवटपर्यंत शिवसेनेचा दावा राहणार आहे. मात्र जरी ही जागा सुटली नाही तरी आम्ही महायुतीचा धर्म पाळू.